नमस्कार, Business Mind या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत आपला अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच sheti vyavasay. भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु आजकाल शेतीकडे व्यवसाय म्हणून कोणी पाहत नाही. कारण नैसर्गिक आपत्ती, रोगराई, पाण्याचा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाऊस वेळेवर न येणे अशा संकटांमुळे सहसा लोक शेतीकडे वळत नाहीत. चला तर मग थोडंसं दुष्काळी भागात नजर टाकूयात. दरवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी खूपच कमी पाऊस झाला आहे. त्यामुळे पिके हाताला येण्याआधीच पाण्याअभावी करपून गेली आहेत. तर जनावरांना खायला हिरवा चारा मिळत नसल्याने खुरट्या गवतावरच जगावे लागत आहे. अशा दुष्काळी भागातील नद्या, ओढे व नाले तर पूर्णपणे सुकलेले आहेत. पिण्यासाठी पाणी देखील एक ते दोन किलोमीटरवरून आणावे लागत आहे. म्हणून येथील शेतकरी पोटच्या पोरासारखं जपलेलं शेतातील पीक जगवण्यासाठी बोर मारण्याचा विचार करतात. परंतु खडकाळ जमीन असल्याने खोल बोर मारून देखील पाणी लागत नाही. एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे खडकाळ जमीन अशा अनेक नैसर्गिक समस्यांना तोंड देत असतात. अशा परिस्थितीत देखील काही शेतकरी खूप खास असतात. दुष्काळात राहून योग्य नियोजन करून चांगले उत्पन्न घेत असतात. त्यापैकीच एक शेतकरी म्हणजे sangli जिल्ह्यातील जत तालुक्यातील बिळूर या गावामध्ये राहणारे शेतकरी शिवाप्पा धोडमाळ. चला तर पाहूयात शेतकरी शिवाप्पा धोडमाळ यांची यशोगाथा. शिवाप्पा धोडमाळ वय वर्ष पंच्याहत्तर, यांना नऊ अपत्ये. सुरुवातीला वडिलोपार्जित तेहतीस गुंठेत शेतजमीन वाटणीला आली असल्यामुळे तेवढ्यावरच नऊ मुलांचे पालनपोषण करणे शक्य होत नसल्याने त्यांनी यात्रेत व गावोगावी जाऊन गारीगार विकणे, पेप्सी विकणे असे व्यवसाय करत शेतजमीन खरेदी करण्यास सुरुवात केली आणि आज त्यांच्याकडे पन्नास एकर शेतजमीन आहे. त्यातील चौतीस एकरावर द्राक्ष बागायत आहे आणि चाळीस खिलार गायींची गोशाळा आहे. चला तर मग आपण त्यांच्या शेतावर नजर टाकूयात. ही आहे त्यांची चौतीस एकर द्राक्ष बाग. त्यांनी या बागेत काही एकरांवर माणिक चमन, शरद, सुपर सोनाका आणि कृष्णा अशा व्हरायटी घेतल्या आहेत. तर राहिलेल्या इतर क्षेत्रात पेरू, बोर व केळी अशा प्रकारच्या फळबागा आहेत.
शिवाप्पा धोडमाळ यांचे चिरंजीव बसवराज धोडमाळ यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात.
माझं नाव बसवराज शिवप्पा धोडमाळ. शे होराटे आहे कृष्णा शरद. जिल्हा अथवा आत्ता आठवा पीक आहे. जरा बऱ्यापैकी जास्त आम्ही सेंद्रियवरती भर ठेवून आम्ही शेती करतो. आता गेल्या आठव्यावर आठ आठ वर्ष इथं आमच्या इथं चौतीस एकर टाक आहे पूर्ण आपल्या शेतीतलं. मग इथं आपल्याकडं चार व्हरायटी आहे. मग एक शरद आहे, एक माणिक चमन आहे, एक सुपर सोनाका आहे. असे आपल्याला चार व्हरायटी. आपले सगळं म्हणजे मार्केट होतो का बेदाणे वगैरे काय करत नाही आम्ही, सगळं टेबल ग्रुप आपलं मार्केट जातो. काय दिल्लीला जातो, काय इकडं तमिळनाडू, आंध्र प्रदेश, बेळगाव वगैरे असं बेंगळूर वगैरे जातं. खरं आम्ही जास्त तर थोडं रासायनिकवर जरा भर कमी करून आम्ही आपल्याकडे शेतीची म्हणजे शेतीची काय पूर्वी म्हणत होती गाय एक शात एक गाय एक एकर शेती करू शकतो असं असं त्या हिशोबात आम्ही म्हणजे गायवरती आम्ही जरा जास्त भर ठेवून आम्ही सेंद्रिय शेत सेंद्रिय द्राक्ष म्हणून असं उत्पन्न करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मग त्या हिशोबात आपल्याला आता गेल्या तिच्या गेल्या सात आठ पीक आपल्याला म्हणजे तिच्यावरती केल्यानंतर आपलं चांगलं म्हणजे रिझल्ट आलं आहे. मग आपल्याला थोडं पाण्याचा थोडा कमतरता फार आहे. मग आम्ही पाणी बी इथनं जवळजवळ एक तेरा चौदा किलोमीटर लांब जाऊन तिथं वगैरे बोर वगैरे मारून तिथं शेततळे वगैरे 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 करून मग त्या इथनं तिथनं पाणी वगैरे आम्ही इथं येऊन शेतीचं डेव्हलपिंग केलं आहे. मग त्याच्यात तरी बी आपल्याला आता जर जत तालुका म्हटलं तर आपलं मराठा दुष्काळ म्हणून असं ओळखतात. त्या थोड्या पाणी पाण्यामध्ये थोडं आम्ही इनलाईन वगैरे करून मग थोड्या सगळं चौपाट वगैरे करून आम्ही मल्चिंग वगैरे करून असे कमी पाण्यात म्हणजे व्यवस्थित पीक काढण्यात आम्ही प्रयत्न करतो.
बिळूर गावापासून काही अंतरावरच कर्नाटक राज्याची सीमा असल्याने या गावातील सर्व व्यवहार मराठी व कन्नड अशा दोन्ही भाषेतून होतात. यानंतर आपण पाहूयात इतक्या मोठ्या क्षेत्रात लेबर मॅनेजमेंट कशी केली जाते.
ಈಗ ಆಳುಗಳು ಇಲ್ಲಿವ ಲೋಕಲಾಗ ಇಲ್ಲಿ ಉಮ್ರಾಣಿವ ಬಿಳೂರು ಇಲ್ಲಿ ಸುತ್ತಳಿ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಬರ್ತಾವೆ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ. ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಅವ್ರಲ್ಲೇನ ಮಾಡ್ತೀವಿ.
दुष्काळी भागात राहून देखील यांनी पाण्याची व्यवस्था कशी केली आहे ते आपण पाहूयात.
जे आम्ही आता चौतीस एकर शेती जे आम्ही काय आता फिरून बघून आलो, ह्या शेतीला पूर्ण पाणी कुठून पाजता असं जर म्हण विचारला जर आम्ही हे शेततळे केले, हे दिसतंय तुम्हाला शेततळे. आता हे शेततळे इथे ती साडेतीनशे बाय साडेतीनशे एक शेततळे आहे आणि एक दोनशे बाय दोनशे असं दोन शेततळे आम्ही केले. मग त्या शेततळ्यातून पाणी म्हणजे आपल्याला पावसाळ्यातून पाणी भरायला लागते, म्हणजे आपल्याला उन्हाळ्या काय उन्हाळ्यात काय इथं पाणी नाही. आता इथं पाणी आता बोर मारायला सुरुवात केले, हजार अकराशे फूट साडे अकराशेपर्यंत जी बोर मारला तर बी वर पिण्याचा पाणी मिस्कूल मिस्कूल आहे, म्हणजे पिण्यासाठी बी पाणी वर तेवढं जास्त येत नाही. मग त्या हिशोबात आम्ही जे काय आम्ही साठवतो पावसाळ्यात, हेच पाण्यावरती आज आम्ही शेती जगवतो. मग ह्या पाण्यात आम्ही वर्षानुवर्ष करायला लागतो, ह्याच्याशिवाय दुसरा आपल्याकडे कुठलेही पर्याय व्यवस्था नाही. म्हणून आम्ही शेततळे दोन शेततळे केले. ह्या शेततळेवरती आज इथं आपलं चौतीस एकर म्हणजे जमीन आहे, त्याच्यात एक आपल्याला शेततळे इकडे तिकडे काढून आपले एक वीस बावीस एकर इथं आपला द्राक्ष बाग आपल्याला हिरवगार दिसतंय म्हटलं तर हे शेततळे कारणीभूत आहे. मग आपले हे शेततळे बी चांगलं आहे, म्हणजे कागद बी चांगला आहे, टिकाव बी चार पाच वर्ष गॅरंटी आहे. मग त्या हिशोबात आम्ही सगळं व्यवस्थित करून ह्याला आता चार पाच वर्ष ह्याच्यावरती या शेतीवरती आम्ही पीक काढतो. मग आपल्याला अजून बी आता सर जास्त काय तर वाढावं असेल, अजून जास्त काय तर करावं लागतील, मग दुसरा आपल्याला आणि काय तर शेततळीच वाढावं लागेल खरं, कारण दुसरा पाण्याचा व्यवस्था सोर्स आपल्याला कुठलंही पाणी नाही. आम्ही परत बरंच दूर दूर पाण्यासाठी आम्ही गेलो, प्रयत्न केलो तरी बी इथं आपल्याला ड्रे पूर्ण जे तालुका ड्रे असल्यामुळं कुठल्याही पाण्याचा सोर्स आपल्याकडे पाहिजे असं व्यवस्था नाही. आणि निसर्गिक त्या हिशोबानं आपल्याला परतीचा पाऊस पण थोडा झाला असता, परती ह्या वर्षी परतीचा पाऊस अजिबात आमच्याकडे एक थेंब बी नाही गिरल्या गिरल्या नाही मुळं ह्या वर्षी आपल्याला पाण्याचा बिक अतिशय बिकट परिस्थिती असं दिसून येतो.
पिण्याचा पिण्याचा पण पाणी मिळण्यासाठी जर मिळायचं आता फार फार अडचणीमध्ये आहे. कारण आता वर्षाला आपल्याकडे पाणी जर आतापर्यंत असलं असतं पिण्याच्या वगैरे, आता सध्याच्या परिस्थिती बघितलं तर आता आपल्याला पिण्यासाठी एक एक किलोमीटर दोन दोन किलोमीटर काय काय माणसाला जाऊन पाणी आणावं लागा लागले. कारण बाहेरचं पाणी आणून पिण्याचा अवस्था आता निर्माण झालं आहे. कारण परतीचा पाऊस आमच्याकडं ह्या वर्षी अजिबात एक थेंब बी वळलं नाही.
वेळच्या वेळी खत आणि पाण्याचे योग्य नियोजन केले तर शेती व्यवस्थित करू शकतो असे यांच्या व्यवस्थेतून दिसून येते. उपलब्ध पाण्याचे उत्कृष्ट नियोजन करताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कौतुकास्पद आहे. हे आहे उत्कृष्ट वॉल सेटिंग. चौतीस एकर क्षेत्राला सगळीकडे फिरून पाणी देणे अवघड व रात्री अपरात्री शेतात फिरणे म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवाला साप, विंचू व जंगली श्वापदांचा धोका असतो. म्हणून त्यांनी आपल्या राहत्या घराजवळच प्रत्येक प्लॉटचे स्वतंत्र वॉल बसवले आहेत. यानंतर आपण जाणून घेऊयात देशी खिलार गाय व ती देत असलेल्या अमूल्य सेंद्रिय खताविषयी.
इथं आम्ही बघ सगळं शेती फिरलो, आपले शेततळे बघितलो, जे आपले रूममध्ये असलेला एकत्र केलेला हॉल वगैरे बघितलो. आणि सेंद्रिय शेती म्हणजे कसं असं बघू चला असं म्हटले, ही सेंद्रिय शेती आपले हे जे काय दिसत आहे आपलं गोटा, टोटल टोटल गोट्यात हे जनावर तसं पन्नास ते पंचावन्न गाय आणि म्हस धरतात. मग ते सगळं एकत्र तिचं जे काय मूत जे धुलेला गाय वगैरे स्वच्छ करताना जे काय पाणी वगैरे काही सांडतंय, जर काय गोमूत्र वगैरे काय येते खाली, ते सगळं पूर्ण ह्या मोठं एक आपले एक बारा ते वीस हजार लिटरचं एक टँक केलं मोठं, मग ते त्या टँकमध्ये सगळं एकत्र येतात. मग तिथून एक आम्ही एक तिला मडपंप म्हणून एक पंप बसवलं आहे. मग ते एक तिला हलवाला एक रोटर बसवलं आहे आत, म्हणजे ते सगळं पूर्ण एकत्र मिक्स करून घेते व्यवस्थित. मग त्याच्यात काय थोडंफार शेण, थोडं गूळ, थोडं काय डाळाचं पीठ वगैरे असं त्याच्यात एकत्र आम्ही घालून ते सगळं मिसळून मग ती काय मडपंप उचलून ते तिची काय मग अशी बघितलं त्या रूममध्ये जाते, तिथनं आम्ही बॅरलमध्ये सोडून ते फिल्टरच्या पाठीमागं लावून त्याच्या निळवी सगळ्या बागाला आम्ही सोडतो.
मग काय आम्ही खरं म्हणजे आपल्याला वाटलं होतं गाय म्हणजे नेमका का पूर्वी लोकांची एवढं तिला मान देणार आणि मनपण देणार, तिला काय देव असं मानत होतं. खरे म्हणजे आपल्याला समजून आलं की ह्या गायच्या गोमूत्रातून, शेणातून, जे दुधातून, जे काय जे आपल्याला शारीरिक आणि जे जमीनला पण तसं पौष्टिक आहार आणि जमीन बी कधी कित्येक वर्ष केलं तर जमीन बी कधी बाद होणार नाही आणि शरीराला पण ती जर तिचं आम्ही उपयुक्त केलं जर दूध तिचं शरीरासाठी फार चांगलं काम करते. मग आजच्या काळात जरी आम्ही जे सगळं जलसीचं वगैरे आम्ही दूध वगैरे खाऊन आज आपल्या कित्येक रो कित्येक प्रकारच्या रोगात आम्ही बळी पडालो. आज मला असं वाटतं की सगळं शेतकऱ्याला सांगावं असं वाटतं की असले देशी गाय एक नाही बोला फार ताकद नाही, एक नाही दोन तर गाय आमच्या घरासमोर सांभाळावा. मग त्या गा त्या गायीहून आपल्याला एक गोमूत्र आपल्याला शरीरासाठी बी येतो, आपल्या शेतीसाठी बी येतो, शेण आपल्याला शेतीसाठी चांगल्या प्रकारचे तिचं खत म्हणून वापरता कर वापर कर वापरता करता येतो. मग तिचं दूध बी आपल्याला मुलं बाळांना आपल्याला साठी तिचं दूध बी चांगल्या प्रकारचे आमच्या घरच्या पुढं खाण्यासाठी चांगलं म्हणून वापरता येतो असं मला वाटतो. कारण आपल्याला वाढ वाढतो शेती म्हणजे सगळ्यात थर्ड क्लास खालचा पातळीचा आज माणूस समाजात समजतो असं नाही. आपल्याला जर पाणी जर व्यवस्थित झालं आज शेतीसारखं दुसरा राज्य तुम्हाला कुठल्याही भारतात नाही जगात कुठालाही भेट बघायला मिळणार नाही. कारण शरीर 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 शरीरावर मानसिक दृष्टीने ते मजबूत असतो आणि एक प्रकारचं त्याला शरीर पण तिचं हलका प्रकारे काम बिम करून एक चांगल्या प्रकारचे दूध, चांगल्या प्रकारचे वातावरण बितावरण हे सगळं आपल्याला शेतीत करता करता आपल्याला भेटतो. आणि शेतकरी शेती हे एक समाजाचं एक एक प्रकारचे एक कामच आहे, एक सेवाच आहे. ह्या सेवात ह्या कामात जे का आनंद भेटतो ह्या दुसऱ्या कामात कुठलाही मला आनंद भेटत नाही असं मला वाटतो.
चला तर आता आपण धोडमाळ कुटुंबाविषयी अधिक माहिती घेऊयात.
ಶಿವಪ್ಪ ಬಾಳಪ್ಪ ದೊಡ್ಮಾಳ್, ರಾಣಾರ್ ಬಿಳೂರ್, ತಾಲೂಕಾ ಜತ್, ಜಿಲ್ಲಾ sangli. ನಾವೀಗ ಎಷ್ಟು ಕೂಡಿ ಎಷ್ಟು ಬಾರ್ದಾನ ಜಗ್ಗಿದೀವು. ಹಿಂಗೆ ಜರ್ ಕೆಲವು ಊರೊಳಗೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಜರ್ ನಡೆದ್ರೆ ಭಾಳ ದೊಡ್ಡದಾಗ್ತೈತಿ, ಊರಿಗೆ ಗೌರವ ಸಿಗ್ತೈತಿ, ಮನೆಗೆ ಕಿಮ್ಮತ್ತು ಸಿಗ್ತೈತಿ, ಬಂದು ಹೋದ ಮಂದಿಗೆ ಅಭಿಮಾನ ಸಿಗ್ತೈತಿ. ಯಾವಾಗೂ ಮಂದಿ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಅಣ್ಣ ತಮ್ಮರಿದ್ರೆ ಕೂಡಿರ್ಬೇಕು. ಕೂಡಿದ್ದದ್ದು ಬಾರ್ದನ ಭಾಳ ಉಪವಾಸ ಇದ್ರ ಮೀರಿ ಉಂಡಂಗಿರ್ತೈತಿ. ಇಂದು ಬ್ಯಾರೆ ಹಾಕಿಸಿಂದ ಬಂಗಾರ ತಿಂದ್ರು ಸಹಿತ ಅದು ಏನು ಖರೀದ್ ಬರಂಗಿಲ್ಲ. ಎಷ್ಟು ಕೂಡಿರ್ತೈತಿ ಅಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗ್ತೈತಿ, ಎಷ್ಟು ಹರಕಾಗ್ತೈತಿ ಅಷ್ಟು ಬ್ಯಾರೆ ಆಗ್ತೈತಿ. ಕೂಡಿರೋದು ಭಾಳ ಚಲೋ. ಇದರಂಥ ದೊಡ್ಡದು ಯಾವುದು ಇಲ್ಲ. ನಾವು ಜರ ಕೂಡಿದ್ರೆ ಪರಮಾತ್ಮ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಮ್ಮೆ ಬಂದು ಹೋಗ್ತಾನೆ. ಅಷ್ಟು ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಅವನ ಮ್ಯಾಗ ಶ್ರದ್ಧಾ ಇರ್ತೈತಿ. ಆ ಭಗವಂತ ನಾವು ಎಷ್ಟು ಪ್ರೀತಿಲಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಮಕ್ಳು ಮೊಮ್ಮಕ್ಳು ಹೆಂಡ್ರ ಮಕ್ಳು ಸಸ್ತಾರ ಎಷ್ಟು ಪ್ರೀತಿಲಿ ಇರ್ತೀವಿ. ಈ ಪ್ರೀತಿ ಜಾಗದಾಗ ಭಗವಂತ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂದು ಹೋಗ್ತಾನ. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿರಿ, ಚಲೋ ಆಗ್ತೈತಿ, ಭಾಳ ಚಲೋ ಆಗ್ತೈತಿ ಇದರಿಂದ.
माझं नाव बसवराज शिवप्पा दोडमाळ. म्हणजे आमचं मोठं कुटुंब आहे. म्हणजे मोठं कुटुंब आहे म्हणजे आपले वडील वगैरे फार गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी जीवन काढत आलं आहे. जे कसं कसं झालं थोडक्यात मी तिचं सगळं पूर्ण तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आमचा वडील फार पहिला कष्टाळातून आमच्या वडिलाकडे आजोबाचं जमीन फार म्हणजे आपल्याला तेहतीस गुंठा जमीन आमच्या वडिलाच्या वाटणीला आलं होतं. त्या वाटणीला पण थोडं त्या जमिनीला पण थोडं पाण्याचा फार कमतरता होतं.
तसं बी थोडं थोडं त्याच्यात थोडं डाळिंब वगैरे असं तसं लावत त्यांनी थोडं तसंच म्हणजे आपले कुटुंब चालवण्याचा त्यांनी प्रयत्न करत होतो. जर आपल्याला माझा नंब माझा चौथा नंबर आहे, माझ्या माझ्यापेक्षा मोठा तिघंजण भाऊ आहे आणि माझ्यापेक्षा लहान पाच जण भाऊ आहे, असं आम्ही टोटल मिळून भाऊजण नऊ जण भाऊ भाऊ भाऊजण आहे. आम्ही सगळं भाऊजण भाऊ भाऊ एकत्र राहतो. आम्ही आपल्या आमच्या आमच्या आता सध्या सुरुवातीचा शेती आहे जी आता आम्ही काम वाटून कोणी करतो, म्हणजे आम्ही पहिला कसं सुरुवात केलो हे बी थोडं तुमच्या तुम्हाला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे कसं म्हणजे आम्ही थोडं पहिला थोडं आम्ही पेप्सीचा व्यापार पण करत होतो. आमच्या घरात आम्ही बनवत होतो पेप्सी आणि आमचा भाऊ वगैरे ते जत बिळूर असे आपले जत तालुक्यात प्रत्येक गावात यात्रा वगैरे आम्ही पेप्सी विकत होतो पहिला पूर्वी, म्हणजे आपल्याला दोन हजार आसपासच्या सालमध्ये, म्हणजे फार का नाही आजच्या पंधरा सोळा सतरा अठराशे अठरा एकोणीस वर्षाच्या पाठीमागं. मग त्याच्यानंतर हळूहळू आम्ही थोडं शेती भागात वळून आम्ही सर्व प्रकारचे झाडाचे आम्ही कलम करायचा वगैरे आम्ही ते शिकलो. डाळिंबचे कलम असो, काय द्राक्षाचे कलम असो, आंब्याचे, बोराचे, काय गुलाबी फुलाचे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आम्ही सगळ्या एकावर एक आम्ही झाडावरती प्रयोग करत कलम करायचं आम्ही तिच्या शिकलो. मग त्या कलम करण्यासाठी काही आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, काही गुजरात भागात असे दोन चार राज्यात आम्ही फिरून त्या कलमाचा आणि ग्राफ्टिंगचा आम्ही काम कर केलो. आंब्याचा, द्राक्षाचा असं वेगवेगळं व्हरायटीचा आम्ही दोन चार राज्यामध्ये आम्ही फिरून ते काम केलो आणि त्या कामातून आपल्याला मजुरी त्याच्यात आपल्याला बऱ्याचपैकी साथ मिळालं. मग आम्ही हळूहळू शेतीत पण जे का आपल्याला <clears throat> जे आमच्या आजोबाचा शेती वडिलाच्या वाटणीला आलेला तेहतीस गुंठामध्ये आम्ही थोडंफार द्राक्ष लावलो. मग ते द्राक्ष लावलं हळूहळू त्याच्यातून थोडं पीक काढत, मग त्याच्यानंतर एक आम्ही एक आमच्याकडे थोडं पैसा इकडं तिकडं गोळा झाल्यानंतर एक एक चार एकर आम्ही शेती विकून घेतलं. मग त्या चार एकरमध्ये शेतीमध्ये पण थोडंफार आम्ही द्राक्ष बागच केलो. मग ती बी द्राक्ष बाग दोन हजार बारा दोन हजार दोन तीन साली तसं मी ती चा चांगल्या प्रकारे एकदा दुष्काळ पडला, दुष्काळ निघून गेल्यानंतर जर आपल्याकडं पाणी पिणी इकडे जर ॲडजस्ट केलं, मग ती जरा एक दोन तीन वर्ष चांगल्या प्रकारे आपल्याला साथ दिलं ते द्राक्षे. मग ते चांग चांगल्या प्रकारे आपल्याला साथ दिलं. तसं आमचं मजूर पण चालत होतं. मग ते आपल्या घरात आम्ही सगळं मिळून आम्ही वीस पंचवीस माणसात तेव्हा होतं. आता जर आपल्याला आताची लोकसंख्या आपल्या गावात घरात बेचाळीस माणसं आहे आम्ही सगळं लहान मोठं सगळं धरून, आमचं सगळ्या भावांचं लग्न वगैरे पोरांचं जवळ धरून. मग तेव्हा आम्ही थोडं एक घरात बी वीस पंचवीस माणसं असल्यामुळं आमच्याकडे चार पाच एकर शेती असल्यामुळं आम्ही सगळं बाहेरचं वगैरे रोजगार वगैरे करून लावत होत न नव्हतं. बाहेरचं बी काम करणार आणि घरचं बी काम करणार, असे काम करून जे काय राहिलेले पैसे आमच्याकडे शिल्लक राहत आले. मग परत आणखी एक आम्ही हे चौतीस एकर एक डाग घेतलं हळूहळू, मग परत एक दहा एकरचं घेतलं, परत एक आणखी एक दोन तीन एकर घेतलं, असं बरेच केलं तर मी हळूहळू एक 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 तसं त्या हिशोबात आम्ही प्रगती करत गेलो.
आज आमच्याकडं आमच्या घरात टोटल आम्ही बेचाळीस माणसं आहे. मग आम्ही बेचाळीस माणसं असल्यामुळं आमच्याकडं आज पस्तीस ते चाळीस एकर द्राक्ष बाग आहे. मग पस्तीस ते चाळीस एकर द्राक्ष बागाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर एक तर पाण्याचं आमच्याकडं समस्या आहे आणि दुसरं समस्या म्हटलं तर लेबर लेबर समस्या आणि गडीचं समस्या आणि गडीच्या समस्या, दोन्ही समस्यावरती आम्ही काय केलो, थोडंफार आम्ही सात आठ माणसं जे काय आम्ही सगळं कामाचं एक एक नियोजन एक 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 माणसं आम्ही ते नियोजन आम्ही एक एक घेतलं. एक जण मा पाण्याचं नियोजन बघतो आणि एक जण गडीचं नियोजन बघतो, एक जण औषध मारायचं नियोजन बघतो, एक जण खत पाणी सोडायचं नियोजन बघतो. असे वेगवेगळं डिपार्टमेंट आम्ही घेऊन आज आम्ही व्यवस्थित अगदी सुंदरपणाने आमच्या एकत्र कुटुंब राहून आमचं आज आमचं वडील अजून बी आमचे घरचे बिरचे सगळं बाजार बिजार आमचं वडीलच बघतात अजून. म्हणजे आमचं वडील आईवडिलांचा पण बरेच आपल्याला मार्गदर्शन आणि आशीर्वाद चांगला आहे. आणि आमच्या संघ असलेले मित्र बी आपल्याला काही कशाचं मानसिक बळ असू दे, काही विचारचं बळ असू दे, काही गोष्ट काही काही कुठल्याही प्रकारचं आपल्याला कमजोर पडू दिलं नाही मित्र वगैरे, ती सर्व प्रकारची आपल्याला मदत करून आपल्याला वेळोवेळी आमचं त्यांचं मित्रांचं वगैरे मदत असतो. आपल्याला आम्ही जतमध्ये आमचं रमेश माळे आणि त्यांना त्यांना आम्ही गुरु म्हणून असं आम्ही त्यांना अजून बी ओळखतो, कारण त्यांना अजून बी गुरु असं मानतो. त्यांच्यात आम्ही पूर्वी कामाला जाणार, आज त्यांनी आम्हाला बरेच ठिकाणी आपल्याला मार्ग देऊन हे सगळं उभा करण्यासाठी कसं करायचं काय करायचं हे सगळं तिन्ही बी बरेच ठिकाणी आपल्याला मार मार्ग देऊन हे सगळं उभं राहिलं आहे. मग ह्या आत्ता सध्या चाललेला परिस्थिती आता सध्या व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. सगळं पाण्याचं पण थोडंफार जेमतेममध्ये हाय करत चाललं आहे, व्यवस्थित चाललं आहे. ह्या हिशोबात आमचं शेती आणि कुटुंब, आमचं परिवार अतिशय सुंदरपणाने सुखी समाधाने राहतो. असं म्हणतात की स्वर्गात सर्वात मोठा सुख आहे. खरं मला असं वाटतं की या सगळं कुटुंब मोठं एकत्र जर राहिलं त्या स्वर्गाचा सुख ह्या कुटुंबात आहे असं आपल्याला वाटतो. खरं खरंच त्याचा सुख आहे. काय जास्त कमी झालं, काही झालं, सगळ्यांना एकमेकाला आधार असतो. मग कुटुंब मोठं असणं हे गरजेचं आहे आणि एकत्र असण्यात तर ती तर फार गरजेचं आहे. खरं खरं म्हणजे सगळं स्वर्गात असल्यासारखं जीवन असं आपल्याला वाटतो.
पहिले पण कठीण परिस्थिती होतं, आता सध्या तर त्यांची चांगली परिस्थिती आहेत. त्यांनी तसंच सुधारता सुधारता आली ती शेती पण त्यांची तेहतीस गुंठे शेती होती आणि त्याच्यानंतर आता सध्या म्हटलं तर एक चाळीस पन्नास एकर त्यांचं पूर्ण बागायत आहेत. आणि ती आपल्याला आपल्या डोळ्यापूर्ण म्हणजे आपल्या डोळ्यापुढं बघता येते की असं पहिले पहिलं तर झिरोमधनं शून्यापासून जग निर्माण करण्याचं त्यांचं पण एक धैर्य होता.
आता जी शेती करतात ते सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेतीबद्दल त्यांच्याकडून खूप शिकावेसे असे खूप आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वावर बोलायचं झालं तर त्यांचे विचार खूप आगळेवेगळे विचार आहेत. त्यांच्या विचाराबद्दल मला खूप अभिमान वाटतो.
आता जे यांच्याकडे जर चाळीस पन्नास एकरचं जर द्राक्ष बाग आहे आणि त्यांचं सगळं सेंद्रिय शेतीवर नव्वद टक्के सेंद्रिय शेतीच करतात त्यांनी. आणि ह्यांच्याकडे पाच पन्नास काय देशी गाई आहेत, त्याचे गोमूत्र वगैरे करतात, अर्क क तयार करतात. बागेसाठी चांगल्या प्रकारे गो गाईचं वगैरे शेणाचं मुताचं म्हणा चांगल्या प्रकारे वापरतात ते सगळं. त्यांच्याजवळ अनेक जण येऊन ह्यांना भेट देतात, कारण ह्यांचं चांगली सेंद्रिय शेती चांगलं असल्यामुळे. ह्यांचं द्राक्षाचं गुणवत्ता वगैरे बघितलं तर तालुक्यात तालुक्यात क्वालिटी म्हणायला काही हरकत नाही आणि चांगल्या प्रकार आहेत. आणि एक मला असं सांगायचं आहे की ह्यांचं नऊ जणांचं फॅमिली आहेत आणि सगळं मिळून बेचाळीस जण आहेत, तरी पण एकत्र राहून एकदम चांगल्या प्रकारे शेती वगैरे करतात, सगळं एकदम मिळून असतात.
पाहिलात आजचा व्हिडिओ. दुष्काळी भागात राहून यशस्वी शेती करून एक आदर्श एकत्र कुटुंब व आदर्श शेतकरी म्हणून सर्वत्र सुपरिचित असणारे धोडमाळ कुटुंब. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Business Mind हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.